पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
पंतप्रधान नरेंद्र मोदींना मंगळवेढ्यातील रिध्दी सिद्धी गणपती मंदिरात आणणार, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामींचे आश्वासन. रिध्दी सिद्धी गणपती मंदिरात महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक मंगळवेढ्यात येत आहेत. अशोक कोळी यांचे स्वप्न आज साकार झाले, अभिजीत पाटील यांचे गौरवोद्गार. मंगळवेढा प्रतिनिधी. रिध्दी सिद्धी गणपती मंदिरात महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक मंगळवेढ्यात येत आहेत. अशोक कोळी यांचे स्वप्न चाळीस वर्षातून आज साकार झाले असल्याचे गौरवोद्गार विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी काढले आहे. मंगळवेढा येथील श्री रिद्धी सिद्धी गणपती मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा व अशोक कोळी यांच्या नागरी सत्कार समारंभाप्रसंगी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गणपती मंदिरात आणणार. भविष्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्यावेळेस पंढरपूर सोलापूर दौऱ्यावर येतील त्यावेळेस रिद्धी सिद्धी गणपती मंदिरात त्यांना घेऊन येणार असल्याचे आश्वासन खासदार सिद्धेश्वर महास्वामी यांनी दिले आहे. याप्रसंगी आवताडे शुगरचे चेअरमन संजय आवताडे, रतनचंद शहा बँकेचे अध्यक्ष राहुल शहा, उद्योजक वैभव नागणे, उद्योजक आनंद पाटील, विश्व हिंदू परिषदेचे दादासाहेब वेदक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे, महादेव महाराज बोराडे, पक्षनेते अजित जगताप, भाजप जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजप युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष सुदर्शन यादव, सुशांत हजारे, संजय कट्टे, संभाजी रोकडे, हजरत काझी आदीजण उपस्थित होते. पाटील पुढे बोलताना म्हणाले की, अशोक कोळी यांनी स्वतःच्या जागेवर गेल्या चाळीस वर्षापासून जे काम सुरू केले होते ते आज प्रत्यक्षात नावारूपाला आले आहे. येणाऱ्या काळात मंगळवेढ्यात देखील मोठे तीर्थक्षेत्र विकास करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. दादासाहेब वेदक बोलताना म्हणाले की, आज खऱ्या अर्थाने एका भाविकाने चाळीस वर्षांपासून पाहिलेले स्वप्न सत्यात साकारले आहे. मंगळवेढ्याच्या इतिहासात प्रथमच हे भव्य दिव्य असे मंदिर आजपासून महाराष्ट्रातील भाविक भक्तांसाठी खुले झाले असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय चेळेकर यांनी केले तर सूत्रसंचालन संतोष मिसाळ, राजेंद्र जाधव, भारत दत्तू यांनी केले तर आभार वित्तलेखा अधिकारी अजित शिंदे यांनी मानले. दरम्यान याप्रसंगी ज्यांनी ज्यांनी मंदिर स्थापनेत परिश्रम घेतले आहेत त्यांचा सत्कार कोळी कुटुंबियांनी केला आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.